हाय ताई, नमस्कार ताई, स्वागत आहे तुमचा लाईव्ह मध्ये. झाला का स्वयंपाक? काय चालले ताई? स्वयंपाकाची तयारी चालू आहे ताई. लसूण सोलते मी बघा. लसूण सोलायचं काम चालू आहे, स्वयंपाकाची तयारी. तुमचा झाला का स्वयंपाक? नाही हो ताई, करायचं आहे हो का? मीना जाधव. हाय मीना ताई, तुमचं पण स्वागत आहे. गुड इव्हिनिंग ताई. गुड इव्हिनिंग दादा. झाला का चहा पाणी सर्वांचा? श्रीकांत हाय सर्वांना, झाला का चहा पाणी? संन्यासी टू बाबा एक लाईक. ओके, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि नवीन कोणी असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आज भाजी कशाची आहे मग? आज अजून काही नियोजन नाही आहे, पण शक्यतो वरण भात असणार आहे आज. मुगाच्या डाळीचं वरण. म्युझिक प्रेमी गुड इव्हिनिंग. गुड इव्हिनिंग दादा. चहा झालाय आमचा, तुमचा झाला? स्वागत आहे तुमचं पण आपल्याला तर नक्कीच चॅनलला सपोर्ट करा. आणि नाव सांगा तुमचं, म्युझिक प्रेमी नाव काय? रामकृष्ण हरी ताई. तर गावडे दादा पण आलेले आपले. रामकृष्ण हरी दादा. हो ताई, चहा झाला आमचा. मला ओळखता का मग तुम्ही? सागर सागर बाबा आहे का असं माझा अंदाज आहे. चिरंजीव सागर का असं काहीतरी होतं तुमच्या एका चॅनलचं नाव. ओळखा पाहू संन्याशी दादा कोण आहे ताई? का मग जोश दादा आहे काय माहिती, कारण ते पहिल्यांदाच आली माझ्या लाईव्हवरती आले. देवयानी ताई रामकृष्ण हरी. देवयानी ताई सांगू नका, मला तरी वाटतं ते गजानन दादाच वाटते मला. झाला का चहा? हो, चहा पाणी झाला आमचा. तुमचा झाला का चहा? सात करोड ताई म्हणजे काय देवानी ताई, मला कमेंट नाही का आले सात करोड. संन्यासी युट्यूब बाबा कोण आहे देवयानी ताई सांगा तुम्ही मला. देवयानी ताई कोण आहे संन्यासी युट्यूब बाबा? मला तरी वाटतं ही पहिल्यांदाच आली I D माझ्या. सोपन दादा नमस्कार. नाही तर मग देवयानी ताई नमस्कार. देवयानी ताईला ओळखता का म्युझिक प्रेमी? पाऊस झाला का हो दादा? संन्यासी प्रेमी आपण तर राव मॅडम दिसत आहे आपण तर.
संन्यासी बाबा आहे मी देवेनी ताई, तुम्ही बरोबर ओळखलं मला. हो ओळखता ताई, माझा आशीर्वाद आहे. मग आज बोलत का नाही हो ताई? बोलले ना. तुमचं चॅनल आहे का विष्णू दादा तो संन्यासी यूट्यूब बाबा? संन्यासी यूट्यूब बाबा सगळ्यांना. मला काय अजून ओळखलंच नाही मी नेमकी I D कोणाची ही. समाधान शिंदे, हाय हाय समाधान दादा, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये. मग सोपन दादा, कोणती सोपन दादा हो देवेनी ताई? मला काही ओळखलं नाही मी अजून. हाय दीदी, स्वागत आहे कल्पना ताई तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये. झाला का स्वयंपाक, चहा पाणी? कल्पना ताई झाला का चहा ताई? हो चहा झाला, स्वयंपाकाची तयारी चालू आहे ताई. बोल ना, ओळखा पाहू कोण? मला ओळखूच येऊ नाही राहिला देवेनी ताई, तुम्ही सांगा कोण आहे. योगिता ताई नमस्कार. नमस्कार अनिल दादा, स्वागत तुमचं पण आपल्या लाईव्हमध्ये. झाला का चहा पाणी? हो चहा पाणी झाला इतक्यातच, स्वयंपाक चालू आहे आता. बाबा पहाडावर राहते बरं का देवयानी जी. लाईक केले आहे, ओके धन्यवाद लाईक केल्याबद्दल. पाऊस आहे का ताई? हो पाऊस भरपूर झाला काल आमच्याकडं. का नाही बोल बोलते ना गणेश दादा, बोला, कमेंट करा पटपट. वाईट कमेंटवाल्यांना कांदे फेकून मारा ताई. हो अनिल दादा सांगू नका बरं. मला तरी वाटतं हे गजानन दादाच वाटतंय मला. अनिल दादा सांगू नका बरं. दी लाईक डन, ओके धन्यवाद कल्पना ताई लाईक केल्याबद्दल. चहा झाला का ताई? हो चहा झाला, स्वयंपाकाची तयारी चालू आहे अनिल दादा. देवयानी ताई सांगा कोण आहे तुम्ही? तर मॅडम दिसता. शेतकरी आहे गणेश दादा. हे पहाडेवाले बाबा, संन्यासी बाबा की जय बोला सगळेजण आता. देवयानी ताई आरोग्य ताई खूप जवळ राहते. नाही देवयानी ताई नाशिकला राहतात, आम्ही निफाडमध्ये राहतो. हो तुमच्या जवळ, तुमच्या जवळ राहतो आम्ही असं. गणेश निंबाळकर गुड. देवयानी ताई जय भीम जय शिवराय.